हा हा, पकड पकड पकड.
हे सोडून दिले ना. आता बिंदास असा हात घालायचा, असं पाय ठेवायचा.
अरे पकड, गेली.
हे बघा, बिंदास हात घालून चावला.
दाखव इथे, इथे, इथे चावला की काय? हा पकड.
तर हा खेकडा मला चावलेला आहे. हा बघा.
तर नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरव आणि पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे. त्याच्यामध्ये तो आमचा प्लॅन ठरला आहे तो खेकडे पकडण्याचा. तर हा खेकडे पकडण्याचा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बघूयात आम्हाला पहिल्याच दिवशी किती खेकडे मिळतात ते. तर चला तर मग जाऊया खेकडे पकडायला. ए काय घेतलास काय खेकडे पकडायला? काढू घेतलास?
हा.
तर हा वेदांत आहे, त्याने काढू घेतलाय खेकडे पकडायला. बघूयात किती मिळतात आज खेकडे. तर चाललो आहे आम्ही आज खेकडे पकडायला. तर मित्रांनो, खेकडे पकडण्याचा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बघूया किती सक्सेसफुल होतो ते. जाऊयात तर पुढे चला. कुठे पकडायचे खेकडे आता आपण?
हा
खेकडे कुठे पकडायचे?
इथे.
हा तिथे मोरीचे इथे.
हा.
चल तर बघू. तिथे बाजूलाच सार्वजनिक आमची विहीर आहे आणि तिथे खालीच बाजूला नदी आहे. तर तिथे आता आम्ही खेकडे पकडायला आलोय. चल वेदांत बघूया यात. वेदांत कुठे पकडतो? इथेच ना? तर आता आलोय आम्ही खेकडे पकडायला, बघूयात किती खेकडे मिळतात ते.
हे इथे खेकडा आहे बाहेर.
कुठे आहे खेकडा?
हा बघा.
तर मित्रांनो, इथे वेदांतला खेकडा दिसलाय, बघूया तिथे आपण आता. हे आहे ना इथे खाली?
हाय हाय.
तर खाली त्याला खेकडा दिसलाय, तो आता खेकडा काढतोय. आपण बघूया कशा पद्धतीने तो खेकडा आता काढतोय बाहेर. काढू लाव व्यवस्थित गरीला आधी. आता येईल काय? आपण तो बाहेरच आहे. तर वेदांतला काय अजून खेकडा एक पण भेटलेला नाही. तर त्याचा आता बारका भाव आलेला आहे रितेश गुरव. तर रितेश आता बघूया किती खेकडे मारतो तो. तर रितेश, ह्याला एक पण नाही खेकडा भेटलेला आहे.
तर काय
हा तू एक तरी काढून दाखवशील काय? हा दाखव बघूया काढून.
हा.
कुर्ला आहे, खेकडा आहे, दोन आहे, दोन आहे, दोन आहेत खेकडे, पण त्यातला एक पण भेटत नाही कसा.
हा आहे ना, मग याला एक पण भेटत नाही काढायला. बघ जरा काढून दाखव जरा एक तरी.
दोन खेकडे आहेत, लवकर आण ना घरी. मी देतो ना काढून. तीन किरले आहेत, तीन आहे तो बघ, ते तिथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे.
तीन तुला तीन. अरे या बारका आला आहे त्याला तीन खेकडे दिसलेले आहेत आणि या मोठ्याला अजून एक पण खेकडा दिसलेला नाही.
किंवा तिथे एक आहे, तिथे एक आहे आणि इथे एक आहे. बघ ती काढ पहिली.
एक दिसला होता पण ते काय अजून बाहेर आलेलाच नाही.
आता तो कुर्ला काढतोय, मी पकडायचं काम करेन.
हा. अरे पण त्याला बाय अरे मगापासून त्याला भेटत पण नाही एक पण.
आता तो बोलतोय, अरे पण तो देतच नाही ना मला कुर्ला पकडायला.
ए याला दे रे काढायला. ए हा
ना आता बघूया किती काढतो मग, थांबा
वेदांत आता खेकडे काढायला लागलाय, बघूया पण काढतोय कशा पद्धतीने तो. ए बारक्या तू घे ना, त्याला काढायला जमत नाही वाटतं.
दे जरा मला बघूया.
अरे काढला काढला, घे वड. अरे घे ना वड ना, बघ पकडलेली यार.
वड वड काय वर कशी वाढायची मुश्किल. दे. तो आता बहुतेक बिळाकडे जातोय वडत वडत घेऊन घरीला, त्यामुळे
किती धरल्याने किती काढून ठेवलेली आहे हो.
आता चांगला पकडला नव्हता रे.
बाबू जरा सत्रीने
हो तशीच
बारक्या ए
पकडू दे थांब, चांगला पकडू दे चांगला थांब.
घे, इकडेच घे, इकडेच घे, हळूहळू.
ए, आले वर, आले आले आले, घे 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 तशीच घे, थांब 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 थांब. अरे काय रे बघ चांगली आली होती ती, पकडला होतास.
दंगावला लगेच टाक ना वरती.
पकडला नाही, वर तशीच वर तशीच सावकाश. बघ पकडू दे चांगला आधी,
आहेस काय या असं असं करायचं, असं लावायचं होतं ना.
पकडू दे पकडू दे चांगली. आलाय वड वड ये रे वड ना भावा लगेच. अरे काढला रे, काढला रे, पकड पकड हे पकड.
अरे पाय फक्त बारका लय.
हा बारका खूप हुशार आहे, त्याने पकडलाय खेकडा. हे बारका इकडे दाखव, भारी आहे,
तर मित्रांनो बघा आम्ही खेकडा पकडला आता.
बिंदास पकडतोस.
हा बिंदास असा आहे बघा, ते सोडून दिले ना आता बिंदास असा हात घालायचा, असा पाय ठेवायचा, हे बघा बिंदास हात घालून असा असा हात घालायचा, असं काढायचं हे बघा.
हा हा पकड पकड पकड. अरे पकड गेली. दाखव इथे, इथे इथे दाखव, इथे दाखव. भारी पद्धतीने पकडलाय खेकडा.
हो वर काढ. काय
अरे रितेशने खेकडा पकडलाय, त्याला मी बारक्या बोलतो.
हा बघा,
तर बारक्यानं आता खेकडा पकडला नाही. आता कशात ठेवतोयस?
हा बघा, हा पिशवीत ठेवतो आता बाहेर जरा ठेवतो
हा पिशवीत ठेव.
आणि पिशवी जरा बांधून घेतो.
हा तर दुसरा भेटला.
नाही पहिलाच भेटला, दुसरा आहे इथे, पण त्याला काय दिसत नाही बहुतेक. हा बघा इथे आहे.
अबे इथं.
तिसरा का नाही येत आहे का कधीपासून नाही येत आहे?
काढ ना त्याला उडून.
का नाही येत रे बिहार जातो.
दे इकडं.
हाय तुझा मोठा सवाल होता माझ्यापेक्षा कोण नाही होतं कोण नाही.
मग मागाशी काय भेटला नाही तुला? आहे दुसरा काय तिथं?
पप्पा मागा.
बारक्या तू पण पकडतोयस?
हा मी पण पकडतोय, जरा काढू लावतो. ते काढू काय आणले, बारीक काढू आणले, जात नाहीत घरी. ते कसा तरी घुसवून लावायला लागतो आता. मी पण जरा बघतो काय भेटला का.
आहे काय तिथं बारक्या? आहे
हाय हाय.
रे, आला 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 आला. अरे
अरे काढू घेऊन जरा, काढू घेऊन जरा.
काढू घेऊन गेला.
थांबा, मी टाकतो, मी टाकतो.
अरे सोडलाच कसा?
लक्ष धर, लक्ष धर, लक्ष धर. कुठं आहे तो?
हा तिथंच आहे बघ, काढला नाही ना. वड वड, सावकाश घे, सावकाश घे.
बाजूला, बाजूला, झालं, बाजूला.
हे बाय मोठा राम. अरे वा, आला आला आला. ए घे घे, गेला खाली. अरे घे.
बाजूला, बाजूला. तर तर मित्रांनो मी खेकडा काढला, दाखवतो आता तुम्हाला.
तुम्ही शोधली गेला.
हा
पहिला मी काढलेला होता.
पकडलास?
हा बघा, मी आता खेकडा काढलाय जस्ट.
दाखवतो सरळ.
आता याला पिशवीमध्ये ठेवून देऊया.
किती झाले? दोन झाले ना? चावला की काय?
चावला.
हा पकड.
तर हा खेकडा मला चावलेला आहे. हा बघा इथं बेकार. तरी पण ठेवून देऊया आपण.
ठेवतो पिशवीमध्ये, पिशवी ठेवतोयस?
हा पिशवीमध्ये जरा ठेवून देऊया.
तिकडे वेदांत दुसरा काढतोय वाटतं. तर बाकी किती खेकडे झाले आपले?
दोन.
दोन.
हा
हा तिकडे अजून ह्या काढ, मोठा काढतोय अजून, वेदांत काढतोय. तसा हा बारक्या आणि ह्या मोठ्या, वेदांत आणि रितेश.
मित्रांनो जबरदस्त खेकडा चावला आहे, बोलणार का काय नाही.
चावला?
बघा, हा बघा रक्त येते,
कसा चावला दाखव. अरे चावला त्याला खेकडा.
बेकार चावला खेकडा.
अरे मग सरळ पकड ना.
तरी पण दुसरा पकडणार.
खेकडा चावला तरी पकडणार बारक्या तू?
हा पकडणार.
मग जिद्द आहे वाटतं तुझी.
हा हा खेकडाला मी काढूनच राहणार आता.
तू कधीपासून येत नाही बाहेर?
अरे रे गेला.
आतमध्ये गेला बेळात.
अरे ही
हे मोठी आहे, मोठी आहे, पकड सावकाश पकड. हे मोठी आहे, वड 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 वड. हे वड लवकर, वड लवकर. अरे वा वा, पकड पकड पकड. ए, थांब थांब थांब, पकड थांब. लय जोरात बा, हे जोरात पाय देऊ, जोरात पाय नको देऊ.
धर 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 धर. नाही दिलाय जरा. धरला.
धरलास काय बारक्या? सरळ धर. ते बा इथं पकड.
हे हिला पकड, मागणं पकड, मागणं पकड.
म्हणजे अशी थांब, मला अशी घेऊन दे.
तर बारक्याची कमाल आणि मोठ्याची धमाल.
मी पकडली थांब.
तर बारक्या ना बारक्या पकडलास ना सरळ?
हा.
बारक्यान आणि मोठ्यान चांगल्या प्रकारे पकडलेला आहे खेकडा.
मगाची जरा चावली होती, मगाची जरा चावली होती, पण आता नाही चावली.
हा हा. तर बारक्यान आणि मोठ्याने इथं खेकडा पकडला, मोठा खेकडा पकडला. दाखव रे.
हा काय
अरे भारी रे. त्याचा किती खेकडे झाले आपले? तीन.
तीन.
तीन खेकडे पकडून झालेत. बघा पिशवी ठेवतोय ना
हा ह्याला हा पिशवीत टाकून देतो. त्याला मुसळा सोड ना खालून.
त्याला ते
नको थांब.
तीन झाले ना आपले खेकडे? ए एकूण तीन झाले ना?
हा
अजून काय अजून पकडतोय?
होय.
तर बारके आपले किती एकूण तीनच खेकडे झालेत ना?
हा
तर तीन खेकडे पकडले तिथे बारके आणि मोठ्यान, म्हणजेच वेदांत आणि रितेशनी तीन खेकडे पकडलेले आहेत. पिशवीमध्ये ठेवलायस ना?
हा एक काय पिशवीमध्ये आहे त्या.
चल मग आता जाऊया ना घरी.
हा.